मंगेशकर कुटुंबावर आगपाखड होत असताना त्यात प्रमुख भूमिका घेतली आहे ती Congress चे नेता विजय वडेट्टीवार यांनी. विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबाविरोधात राग व्यक्त करत असताना जे शब्द वापरले आहेत ते अनेकांना आवडणारे नाहीत. त्यांनी कुटुंबाचं पार वाभाडच काढलं आणि विशेष म्हणजे वडेट्टीवार आपल्या भूमिकेवर ठाम राहिले.
म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलं आहे त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठलं योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
बघा, हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आता आजकाल लोकांची मानसिकता थोडी बदलत चाललेली आहे. अनेक जे मोठे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये पेशंटच्या देखभालीवर, त्याच्या सुविधावर मोठ्या प्रमाणात खर्च वसूल केले जातात, ही वस्तुस्थिती काही ठिकाणी आहेच. परंतु या अशा पद्धतीने बोलणं मला वाटतं गैर आहे.